गडचिरोली जिल्ह्यात सध्या राजकारण तापलेले आहेत. मोठे नेते जे आहेत ते वेगवेगळ्या पक्षात पक्षप्रवेश करत आहेत. कालही धर्मराव आत्राम यांची एक मोठी सभा झाली होती आणि आजही काँग्रेस पक्षाची एक मोठी सभा झाली आणि मोठे दिग्गज गडचिरोली जिल्ह्याचे नगर परिषदेचे प्रथम अध्यक्ष काँग्रेस पक्षात आले. काय म्हणा?
नाही, असं आहे, गडचिरोली जिल्हा हा काँग्रेसचा गड राहिलेला जिल्हा आहे. ठीक आहे, मध्यंतरीच्या काळामध्ये काही स्थित्यंतर झाली, परंतु बहुतांश हा या जिल्ह्याची ओळख काँग्रेसचा गड म्हणूनच राहिलेली. आणि आज जे बदलती परिस्थिती आहे, एकीकडे प्रचंड सत्ता, सत्तेतून पैसा आणि सुरजागड खाणीच्या भरोशावर जे काही धन मिळते त्या भरोशावर या जिल्ह्यातील राजकारण बदलायचा प्रयत्न सत्ताधारी पक्ष करत आहेत. सत्ताधारी पक्षातील विविध जे काही अलायन्स पार्टनर आहेत ते सगळं सुरू आहे. ही जी काही मस्ती चालली की 25 लाख रुपये देतो नगरसेवकाला, जिल्हा परिषदला 50 लाख देतो आमच्या पक्षात या, पैसा आला कुठून? येतो कुठून आहे पैसा? हा एकतर लुटीचा पैसा असेल किंवा लोखंडाचा पैसा असेल, नाहीतर ही मस्ती आणि प्रलोभनं देऊन काँग्रेस कार्यकर्त्याकडे जाऊन आमचा पक्ष राष्ट्रवादी Ajit Pawar पक्ष हा धर्मनिरपेक्ष कसा आहे हे दाखवणं, हे सांगणं म्हणजे लोकांना मूर्ख बनवणं. एकीकडे जातीयवादी धर्मांध पक्षाच्या मांडीला मांडी घालून बसायचं आणि दुसरीकडे धर्मनिरपेक्षेच्या गप्पा मारायच्या आणि लोकांची दिशाभूल करायची. हे जे काही आहे यातून एक संदेश आम्ही आज दिला आहे की आम्ही आमच्या लोकांना छळाल तर आम्ही पण भविष्यात हा विचाराचे बांधील असलेली आमची माणसं आहेत. वैचारिक पुरोगामी विचारांनी या लोकांमध्ये एक विचारधारा आहे, परंतु सत्तेच्या भरोशावर आणि पैशाच्या बळावर हे राजकारण फार काळ टिकत नाही, हे राजकारण स्थिरावत नाही. आणि तोच प्रयत्न दोन्ही पक्षाकडून, भाजपकडून आणि यांची गती तर अशी आहे की उमेदवार शोधावा लागत आहे. गडचिरोलीमध्ये नगराध्यक्ष पदाचा उमेदवार शोधावा लागतो आहे. ती मंडळी सगळी इकडे तिकडे पळापळ करतायत. याचा अर्थ स्पष्ट आहे की आज एकूणच महाराष्ट्र आपल्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये काँग्रेसमय जिल्हा झाल्यामुळे हे घाबरले आहेत आणि घाबरून खरेदी करण्याचं काम यांचं सुरू आहे. पण खरेदी केलेली माणसं टिकत नाही, जनता टिकू देत नाही आणि अशा लोकांना जनता नाकारल्याशिवाय राहणार नाही. काम करा,
भाजप पक्ष दावेदारी करीत आहेत की येणाऱ्या निवडणुकीत जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती, नगर पंचायतमध्ये सर्वात जास्त त्यांचे सदस्य जिंकून येणार.
पण हे एकत्र घ्या.
काय म्हणा?
कोण किती दावा करू दे, काँग्रेस हा मोठा पक्ष असणार आहे. मी सांगितलं की प्रलोभनं दिली जात आहेत काँग्रेसच्या लोकांना. आता काल जी सभा झाली, मजूर लावून सभा झाली, लोकांना मजुरी देऊन लोक गोळा केली. त्यांचा आहे काही कुठे बेस आहे? कुठल्या गावात बेस आहे? कुठल्या गावात सरपंच आहे त्यांचा? हे जे काय आता सत्ता मिळाली, सत्तेमधला वाटा मिळतो आहे भाजपबरोबर जाऊन, आणि त्याच्यात वाट्यामधून सुरजागडचा वाटा पण आहे. मी स्पष्टपणे आरोप करतो आहे, जे खाण सुरू झाली त्यातून यांचे धंदे सुरू झाले आणि त्या धंद्यातून पैसा आला, जे काही धंदे की काय आहे ते, त्या भरोशावर हे सगळं राजकारण महाराष्ट्र जिल्ह्यातील डिस्टर्ब करायचं काम चाललेलं आहे. नगर परिषद असू दे किंवा जिल्हा परिषद असू दे, या दोनही ठिकाणी निर्विवाद काँग्रेस हा सर्वात मोठा पक्ष असेल आणि सत्तासुद्धा या सगळ्या ठिकाणी काँग्रेसची आलेली दिसेल.
महाविकास आघाडीत काँग्रेस पक्ष स्वबळावर निवडणूक लढणार का की महाविकास आघाडीसोबत लढणार?
आम्ही नाही नाही आम्ही सगळ्यांना विनंती करतोय, मित्रपक्षांनाही, की फालतूच्या चिन्हावर लढण्यापेक्षा दुसऱ्या तिसऱ्या आपण एकत्र राहा आणि पंजाच्या चिन्हावर लढा, अशी आमच्या लोकांची इच्छा आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज राष्ट्रवादी शरद पवार चे नेते सुरेश सावकार आज पक्षात प्रवेश केलेला आहे. सगळ्यांना वाटतं की आपण पंजावर लढावं, तर मला वाटतं की आमच्या स्थानिक लोकांची इच्छा आहे की आपण स्वतंत्र लढलं पाहिजे आणि जे काही घटक पक्ष आहेत त्यांना सोबत घेऊन त्यांनी आमच्या चिन्हावर लढावं, अशी भूमिका.
आपण बघू शकतो काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेता विजय वडेट्टीवार प्रतिक्रिया देत होते.
सामान घ्या आता, मी सिंगल नाही घेऊ शकत, लेट
कॅमेरामॅन सोहेल कुमार सोबत मी MD Irfan, TV9 Gadchiroli.
late होईल.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.